नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया खान्देश स्पेशल शेवभाजी. हे पहा, इथं छान अशी शेवभाजी आपण बनवलेली आहे. अगदी झणझणीत चमचमीत हा एक भाजीचा प्रकार आहे. ज्यावेळेस घरात भाजीला काही नसतं किंवा चटपटीत असं काही खावंसं वाटलं तर अशा प्रकारे शेवभाजी करून पहा तुम्ही, अप्रतिम चवीची ही भाजी होते. जेव्हा आपण ढाब्यावरती जातो तर ढाब्यावरती प्रथम मागणी आपली शेवभाजीची असते. अगदी तशाच प्रकारची शेवभाजी आपण घरीसुद्धा करू शकतो. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. चमचमीत चवीची अशी ही शेवभाजी आपण आज करणार आहोत. इथं खोबरं घेतलेलं आहे मी आणि हे खोबऱ्याचे उभे काप करून आपण आता खोबरं हे भाजून घ्यायचे. हे पहा, तेल घालायचं नाही, बिना तेलाचं हे खोबरं आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायचे. आता इथं मी ही जी शेवभाजी करते ही चार व्यक्तींसाठी करते, तर चार व्यक्तींसाठीचा इथं मसाला ही मी बनवते आणि ही भाजी ही चार व्यक्तींना पुरेल एवढी बनवत आहे. तर हे पहा, इथं हे जे खोबरं आहे हे चा चांगलं छान असं खरपूस आपल्याला भाजून घ्यायचे. आता एक चमचा आपण तेल घेऊया आणि एक चमचा तेलावरती आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. सगळे मसाले हे व्यवस्थित चांगले खरपूस भाजून घ्यायचे आपल्याला, म्हणजे भाजी ही आपली चवीला तेवढी छान होते. तर हे पहा, इथं आता ही जी हा जो कांदा आपण उभा पातळ चिरून घेतलेला आहे हा चांगला ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे तेलावरती. एक चमचा तेलावरती हे सगळे मसाले आपल्याला परतून घ्यायचे आहेत. आता एक पिकलेला टोमॅटो मी बारीक चिरून घेतला, तो टोमॅटोही आपण या मसाल्यामध्ये घेऊया. कांदा बऱ्यापैकी मऊ झाला आपला आणि साधारण सोनेरी कलरवरती कांदा आला की आपण टोमॅटो भाजायला घ्यायचं. एक आठ ते दहा लसूण पाकळ्या घेतल्यात मी, अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. आणि या मसाल्यामध्ये जेव्हा आपण शेवभाजी करतो अप्रतिम चवीची ही शेवभाजी होते. थोडीशी आपल्याला तिखट करायची आहे भाजी, कारण ही भाजी जेवढी तिखट तेवढी चवीला फार छान लागते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथं तिखटाचं प्रमाण ठेवा. आणि हे पहा, इथं छान असा खरपूस हा मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता इथं मी काही खडे मसाले घेतलेले आहेत. एक चमचा धणे घेतले, एक चमचा जिरं घेतलेला आहे, दोन दालचिनीचे तुकडे घेतले, चार मिरीदाणे घेतले, चार लवंग घेतलेले आहेत, थोडंसं दगडफूल घेतलेलं आहे आपण आणि एक काळा वेलदोडा घेतलेला आहे. आणि हे सगळे काळी वेलची जी असते आपली मसाल्यातली ती काळी वेलची घेतलेली आहे, एक हिरवी वेलची आपण घेतली आणि हे सगळे मसाले खरपूस असे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत.
छान असा वास ये येईपर्यंत आपल्याला हे मसाले भाजून घ्यायचे. तेल घालायचं नाही आहे या मसाल्याला, बिना तेलाचे भाजायचे आहेत. आणि त्याचबरोबर कलरसाठी आपण दोन बेडगी मिरच्या घेतलेल्या आहेत. आता आपण भाजून घेतलेलं खोबरं आणि हे जे सगळे मसाले आहेत गरम मसाले ते पावडर करून घेऊया. खोबऱ्याची आणि मसाल्याची पावडर करून घ्यायची आणि हे बाकीचे मसाले आपण नंतर त्याच्यामध्ये बारीक करायचे आहेत. काही वेळेला काय होतं, खोबऱ्याचे तुकडे तसेच राहतात, मसाला बाकीचा बारीक होतो आणि खोबरं अख्खं तसंच राहतं. म्हणून कधीही आपण वाटण करताना आधी खोबरं बारीक करून घ्या आणि मग बाकीचे मसाले करा. त्याचप्रमाणे आपण इथं पहा खोबरं आणि गरम मसाले आपण बारीक केले आणि हे बाकीचं जे आपले कांदा, टोमॅटो, आलं लसूण होतं ते आपण नंतर त्याच्यामध्येच मिक्स करून थोडंसं पाणी घालून हे वाटण करून घेतलं. अशा प्रकारे आपल्या शेवभाजीचं वाटण तयार आहे. एक पळी तेल घ्यायचं आहे आपल्याला. आता ह्या भाजीला तेल थोडंसं जास्ती घ्या, कारण ह्या शेवभाजीला बऱ्यापैकी तेल असतं आणि तेलामुळे ह्याला या भाजीला छान चव येते. अगदी तरी असते वरती ह्या भाजीची, त्याच्यामुळे आपल्याला थोडंसं तेल थोडं जास्ती ठेवायचं नेहमीच्या भाज्यांपेक्षा. आणि या तेलामध्ये चार ते पाच आपण कढीपत्त्याची पानं घेतली आणि आहे हे वाटण आपण ह्या तेलावरती भाजून घ्यायचं. हे पहा, थोडंसं आपण वाटणामध्ये पाणी घातलं होतं, ते पाणी आटेपर्यंत हे वाटण आपल्याला भाजून घ्यायचं आहे. जे पाणी आपण घातलं आणि हे वाटण आहे हे सुकं होईपर्यंत भाजून घेतलं मी. एक छोटा चमचा हळद आणि अर्धा चमचा हिंग घेतली आपण आणि हे पूर्णपणे छान असं तेल सुटेपर्यंत आता भाजून घेऊ. धणे जिरे पावडर घेतली एक चमचा. एक चमचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. हा घरगुती कांदा लसूण मसाला आहे आपला. आपल्या चॅनलवरती कांदा लसूण मसाल्याची रेसिपी आहे, तुम्ही पाहू शकता. एक चमचा मी इथं किचन किंग मसाला घेतलेला आहे. एक चमचा आपण लाल मिरची पावडर घ्यायची कलरची. आपण बेडगी मिरची पावडरही घेतलेली आहे, पण थोडीशी इथं लाल मिरची पावडर कलरची घेऊया. एक चमचा हा इथं मी मटण मसाला घेतलेला आहे. मटण मसाला ऑप्शनल आहे, तुम्हाला घ्यायचा असेल तर घेऊ शकता, नाही घेतलात तरीही हा, हा ही जी शेवभाजी आहे ही चवीला फार छान होते. पण मला थोडासा मटण मसाला घातला तर आणखीन ही भाजी टेस्टी होते, म्हणून मी एक चमचा मटण मसाला घेतलेला आहे. आणि आता हा सगळा मसाला छान हे पावडर मसाल्यामध्ये परतून घ्यायचा आपल्याला. पाहू शकत असाल तुम्ही, हे पहा संपूर्णपणे आपण जे पाणी घालून मसाला बारीक केला होता, वाटण केलं होतं, तर हे पूर्णपणे पाणी आटेपर्यंत आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे. आणि इथं पाहू शकत असाल एकदम मसाला छान असा कोरडा भाजून झालेला आहे आपला. मसाल्याने तेल सोडले. आता आपण याच्यामध्ये गरम पाणी घ्यायचं आहे.
गरम पाणी कशासाठी? गरम पाण्यामुळे आपल्या भाजीला तरी फार छान येते. त्याच्यामुळे जेव्हा तुम्ही अशा भाज्या कराल रस्सा भाज्या, तर त्याच्यासाठी गरम पाण्यामध्ये त्या भाज्या करा, म्हणजे छान अशी तरी येते आणि कलरही आपल्या भाजीला छान येतो. आता इथं चार व्यक्तींसाठी मी हा ही शेवभाजी करते, त्या प्रमाणामध्ये मी इथं पाणी घेतलेलं आहे. आता छान हे आपल्याला उकळून द्यायचं आहे. हे पहा, हे पाणी छान असं हा मसाला आहे. हा मसाला पूर्णपणे शिजेपर्यंत आपल्याला हे एक पाच ते सहा मिनिटासाठी या रश्श्याला उकळी काढायची आहे. शेवभाजीचा रस्सा आपला तयार झाला आहे. हे पहा, अप्रतिम चवीची शेवभाजी होते ही. अशा प्रकारे करून पहा तुम्ही. जे आपण पावडर मसाले घातले त्या पावडर मसाले पण बरोबर जे जसे मी सांगितलेत तसे मसाले घ्या. त्या मसाल्यांमुळेही ह्या भाजीला फार छान चव येते. थोडासा किचन किंग मसाला घ्या, म्हणजे थोडक्यात आपण जे हॉटेलमध्ये भाज्या खातो त्याच्यासारखी ह्या भाजीला चव येते. चवीनुसार मीठ घेऊया आपण. आता इथं आपण जी शेव घेतलेली आहे ती शेव म त्या शेवमध्ये मीठ असतं, त्याच्यामुळे तुम्ही ह्या रश्श्याला मीठ घेताना अगदी सांभाळून घ्या, म्हणजे ज जेवढं तुम्हाला आवश्यक आहे तेवढं घ्या, कारण शेव मध्ये मीठ असतं. मग काही वेळेला ह्या रश्श्यामध्ये जर मीठ जास्ती झालं तर भाजी खारट लागू शकते. आणि छान सात ते आठ मिनिटासाठी हे हा रस्सा आपण उकळून दिलेला आहे. हा पहा, आणि तरीही फार छान आलेले आहे आपल्या या शेवभाजीच्या रश्श्याला, तुम्ही पाहू शकत असाल. हे पहा, सात ते आठ मिनिटासाठी छान असं हे आपण उकळून दिलेलं आहे. मिडियम गॅस ठेवायचा आणि मिडियम गॅसवरती संपूर्ण हे मसाले सगळे छान असे व्यवस्थित त्या आपल्या पाण्यामध्ये उतरायला पाहिजेत आणि त्या ज्या पाण्याला आहे त्या संपूर्ण मसाल्याची चव यायला पाहिजे. आता इथं मी दोनशे ग्राम शेव घेतलेली आहे ही, आणि अशा प्रकारची शेव आपल्याला घ्यायची आहे. शेवभाजीसाठी शेव जाड असावी आणि तिखट शेव घ्या तुम्ही, म्हणजे फार छान भाजी होते ही. आणि हे पहा, अशा प्रकारची आपल्याला शेव घ्यायची. दोनशे ग्राम शेव मी घेतलेली आहे. आणि इथं हा रस्सा पाहू शकत असाल तुम्ही, बऱ्यापैकी त्याला तरी आलेली आहे, थोडासा थंड झालेला आहे. आणि आता आपण सर्व करूया. आणि ज्यावेळेस तुम्ही जेवणार असाल त्यावेळेसच असा रस्सा आपण काढून घ्यायचा आणि वरून ही शेव घालायची. आधी सुरुवातीला शेव घालून ठेवू नका, नाहीतर मग काय होतं, शेव पूर्णपणे त्या रश्श्यामध्ये भिजली जाते आणि चिकट होते. मग काय करायचं आपल्याला, ज्यावेळेस तुम्हाला जेवायचं आहे त्याच वेळेस हा रस्सा गरम गरम काढून घ्यायचा शेवभाजीचा आणि मग त्याच्यामध्ये शेव टाकायची आणि अशी वरून आपल्याला तरी टाकायची आहे. थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि असा झणझणीत चमचमीत आपली शेवभाजी तयार आहे. चपाती भाकरीबरोबर ह्याची चव फार छान लागते. चपातीपेक्षा ही शेवभाजी ज्वारीची भाकरी किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर छान लागते. अशा प्रकारे करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.